शहराच्या विकासाच्या आराखड्यातील तसेच अक्कलकोट रस्ता, होटगी रस्ता, MIDCतील रस्त्यांकरता आमदार देवेंद्र कोठे यांनी केलेल्या वाढीव निधीच्या मागणीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ होकार दिला. जिल्हा वार्षिक नियोजन बैठक गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयात झाली. या बैठकीस व्हिडिओ कॉन्फरन्सवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईतील वर्षा या शासकीय निवासस्थानावरून मार्गदर्शन केले. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची उपस्थिती होती. आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, शहराच्या विकास आराखड्यातील रस्ते पूर्ण करण्याची आवश्यकता आहे, परंतु सोलापूर महानगरपालिकेची आर्थिक स्थिती नाजूक आहे. त्यामुळे विकास आराखड्यातील रस्त्यांसाठी जिल्हा नियोजन समितीतून वाढीव निधी देण्यात यावा. त्याचप्रमाणे अक्कलकोट रस्ता आणि होटगी रस्ता MIDCतील रस्त्यांकरता लागणारा निधी 75% राज्य शासन आणि 25% उद्योजकांकडून घेण्याचा निर्णय झाला आहे. हा निर्णय उद्योजकांसाठी त्रासदायक ठरणार आहे. त्यामुळे या निर्णयात बदल करून 75% राज्य शासन आणि 25% जिल्हा नियोजन समिती किंवा महानगरपालिकेकडून घेण्याच्या सूचना संबंधित यंत्रणेला द्याव्यात, अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. आमदार देवेंद्र कोठे यांनी केलेल्या मागणीला तात्काळ मंजुरी देत या मागणीप्रमाणेच निर्णय होणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या बैठकीत सांगितले.